तर आता आम्ही मध्ये जातोय मंदिराचं, दाखवतो, पाहत राहा. तर आता आम्ही आलोय दगडूशेठला, पण गर्दी पहा तुम्ही, बाप रे बाप. तिथे लग्न आहे नेक्स्ट इयर.
ए काय पण.
गेस करा, लव्ह मॅरेज करेल की मग अरेंज मॅरेज करेल, गेस करा तुम्ही. जायचं देवदर्शन करायला जायचं आज पहिलं. तर जय महाराष्ट्र पब्लिक, तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये आणि सर्वांना माझ्या माझ्या परिवाराकडनं हॅपी न्यू इयर. तर मी तुम्ही जसं बोलायचंच मला की दादा कंटिन्यू ब्लॉग कर, कंटिन्यू ब्लॉग कर, पण मी विचार करायचो कशा रिलेटेड ब्लॉग करू आणि मी खूप दिवसात सहा सहा महिन्यानंतर, सात सात महिन्यानंतर ब्लॉग करायचो. आता कमसे कम आता जे मागचे ब्लॉग होते ना माझ्यावाले, एक वर्षानंतर आता अंकिताईच्या लग्नात ब्लॉग केले होते. तर आता विचार करतोय की नाही बाबा, केले पाहिजे कंटिन्यू ब्लॉग, स्वतःसाठी तरी केले पाहिजे, कारण का पब्लिक आपल्याला एवढं पाहते, एवढं सपोर्ट करते. लोकांना सपोर्ट करणार नसता कोणी, लोकांना इच्छा असते की केलं पाहिजे, पण कोणी सपोर्ट करणार नसतं. तर आपल्याकडे आहेत, तुम्ही एवढं सपोर्ट करता मला, तुम्ही एवढे व्हिडिओ शेअर करता, माझे व्हिडिओ व्हिडिओ स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पाहता, हे खरं आहे, स्टार्टिंगपासून एंडपर्यंत पाहता. म्हणून विचार केला की नाही बाबा आता केलं पाहिजे आणि कंटिन्यू केलं पाहिजे. तुम्ही कमी पण कमेंट करून नक्की बोला की दादा कंटिन्यू केलं पाहिजे की नाही केलं पाहिजे. तर आता मी तुम्हाला दाखवतो की मी कसं कसं स्टार्ट करणार आहे, आज काय काय केलं पाहिजे. आणि आता मी जातोय मंदिरात, सकाळी आता वाजले सहा, सात वाजता जातोय मंदिरात, महादेवच्या मंदिरात जातोय. जातो तुम्हाला पण दाखवतो कोणत्या मंदिरात जातोय मी. इथं पुण्यामध्ये आहे ओंकारेश्वर मंदिर करून, तिथं जातोय. मग नंतर दुपारी ताई येणार आहे, ताईसोबत पण अजून मला जायचंय बाहेर, ते पण तुम्हाला दाखवेल. तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. आता माझ्यासोबत आहे हर्षद. हर्षद, कशी स्टार्ट होतंय दोन हजार पंचवीसचं?
बोला. पंचवीस एकदम भारी स्टार्ट होतंय. सकाळ आता खूप छान झाली आहे आणि सर्वांसाठी एकदम चांगलं जावं ही सध्या ईश्वराकडे मनोकामना आहे सर्वांसाठी.
ओके, बरोबर. तर चला तुम्ही पण आता ब्लॉग कंटिन्यू करा, तुम्हाला दाखवतो मी. तर तुम्ही पाहू शकता आता मी इथं आलोय ओंकारेश्वर मंदिर करून आहे. तर तुम्ही पाहू शकता आता हे जे ओंकारेश्वर मंदिर करून आहे, तुम्हाला दाखवतो, तुम्ही पाहत राहा. तर आता आम्ही मध्ये जातोय मंदिराचं, तुम्हाला दाखवतो, पाहत राहा. खूप छान मंदिर आहे. तुम्ही पण पुण्यातून जे जे असणार ना एक वेळेस तुम्ही पण कमेंट करून सांगा की तुम्ही इथं आलेत की नाही. खूप छान असं मंदिर आहे.
तर आता इथं दर्शन झालंय, आता आम्ही चाललोय दगडूशेठला आणि शेठला तुम्हाला ते पण दाखवतो, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करा. सकाळ सकाळचा नजारा आहे हा छान. तिकडून टाकूया. हा, या साईड नाही आपल्याला बोल. तर आता आम्ही चाललोय दगडूशेठला, तुम्ही पाहत राहा ब्लॉग.
काय दर्शन चांगलं आहे तिथे.
हाय, इथे येऊन पाहिलं की गर्दी पहा कशी आहे, चालायला जागा नाही डायरेक्ट इथं, एवढी खतरनाक अशी गर्दी आहे. चला जाऊया. तर आता आम्ही आलोय दगडूशेठला, पण गर्दी पहा तुम्ही, बाप रे बाप,
चला देवाला अक्षदा वस्त्रोपत्रे अक्षदान समर्पयामि. अक्षदा वाहून झाली की सिंदूर लावा. स्वानंद सिंदूरम समर्पयामि. आपले स्त्री हातावर उजव्या हातावर अक्षदा घ्या.
खूप गर्दी, बाप रे बाप, कशी गर्दी हर्षद, बाप बाप बाप, खूप गर्दी, पण आम्हाला भेटलंय दर्शन.
थोडं पाणी घ्या, पाणी हातात ठेवा. हात जोडा, जप चालू करा. ओम गणपती असं म्हणत हरि ओम.
गणपती बाप्पा. आईस आलोय मी आता जिमला, दर्शन वगैरे झालंय, सर्व झालं. आता आम्ही आलोय जिमला. मी आज नरू आणि चिकू पण येतो, पण ते आज नाही आले. चिकू तर उज्जैन गेलेला आहे. आणि आपले सर आहेत जे आपल्याला ट्रेनिंग देता पूर्ण. यांना सांगा तुम्ही, यांना सांगा तुम्ही की बॉडी बनवून द्या लवकर.
आहे.
बरोबर का नाही सर? लवकरच लवकर झालं पाहिजे. आणि मी कंटिन्यू जिमचे ब्लॉग बनवू का? जिम तर माझी कंटिन्यू आहे, फक्त एक आहे पाच सहा दिवसपासून. सर मैं कितने दिन से नहीं आ रहा जिम?
दो वीक हो गया है, दो वीक हो गया.
हाँ, दो वीक हो गया?
हाँ फिर, हाँ फिर.
सच्ची? नाही नाही दोन वीक नाही, तरी वीस तारखेपासून, कारण का एकवीस तारखेचं अंकिताचं संगीत होतं, मग चोवीसला लग्न होतं, म्हणून ते पूर्ण जमलंच नाही ते आठ दहा दिवस. तर आता एक तारखेपासून हे पण आपण कंटिन्यू करणार आहेत. तुम्हाला दाखवतो आज मिक्स मिक्स मारणार ना सर?
हाँ मिक्स मारेगा.
मिक्स मारेगे ना? चला आज मिक्स मारू, तुम्हाला दाखवतो कोणकोणता सेट मारतो मी. कंटिन्यू करा.
One, two, three, four, five, six, seven, eight, nine, perfect. Ten. One, two,
चलो sir, bye bye.
Bye bye.
Bye bye, मिलते हैं कल. तर आता माझं पण वर्कआउट झालंय. चला ब्लॉग कंटिन्यू करा. आता शॉपवरती जाईल, शॉपवरती दाखवतो तुम्हाला अजून. हा चिकू उज्जैन गेला होता, चिकू आला की नाही माहीत नाही, आज येणार होता, तुम्हाला दाखवतो. तर गाईस आता मी आलोय शॉपवरती, पाहू शकता तुम्ही. Gauri happy new year, Krish happy new year, happy new year.
ए काम करताना दिसलं पाहिजे. Happy new year.
बाप रे बाप रे, पाहिलं ना?
ब्लॉग मध्ये काम करताना दिसलं पाहिजे.
हा, म्हणजे तू काम नाही करत असं म्हणणं आहे का तुझ्यावाला? फक्त ब्लॉग मध्ये दिसतोय तू काम करतो असं.
एक्स्ट्रा काम करतोय.
हो का?
आणि सगळ्यांना करायला पण लागतो.
गाईज असंच आमचं रोज चालू. वा वा पडलो असता मी आता. हा बापरे बापरे बापरे, लागलं असतं मला आता, पडलो असतो मी.
हे बघ झालं आता, हे सर्व सेट आहे, काही नाही करतोय अजून थांब ना.
हे असं असं असतं का?
हे मध्ये लोटलेत फक्त, थांब धीर धर.
गौरी काय म्हणते मग दोन हजार पंचवीस काय प्लॅनिंग आहे तुझी? हा काय प्लॅनिंग नाही, जसं चाललंय तसंच चाललंय आणि तसंच चालू द्यायचंय. गौरीचे लग्न आहे नेक्स्ट इयर.
ए काय पण
काँग्रेस काँग्रेस
काही का?
पण नाही गौरी करणार ना तू दोन वर्षानंतर?
दोन वर्ष आहेत ना अजून.
दोन वर्ष ना अजून?
तुझं कधी आहे?
माझं कधी करू बोला तुम्ही,
आता बोल.
कधी करू माझं लग्न तुम्ही बोला. करणार नेक्स्ट इयर करेल मी, लवकरच नेक्स्ट इयर करेल. आणि गेस करा लव्ह मॅरेज करेल की मग अरेंज मॅरेज करेल, गेस करा तुम्ही. <laughs> हा गौरी, हा
घरचे तर आपल्या आपल्या घरचे तर काय लव्ह मॅरेज करून देणार नाही. जग म्हणून अरे अरे इकडे जावं लागेल.
तुम्ही बरोबर गेस करणार. दादाचे ब्लॉग जर तुम्ही पाहता ना कंटिन्यू, तर दादाच्या ब्लॉगमध्ये खूप अशी काही गोष्ट आहेत दादानी बोललेले आहेत, तर मग तुम्ही गेस करू शकता की काय असेल. विनिता, विनिता तू बिर्याणी कधी खाऊ घालणार आहे?
कधी घालायचं आपण?
हा
मंगळवारी येऊन गेला ना तिचा, मंगळवारी येऊन गेला.
चिकू दादा आले.
कधी?
चिकू दादा आले.
हा चिकू उज्जैन गेलाय ना.
हा, तो पण येतो.
हा
मेन शूटरच नाही.
चला गाईस, आता ताई आली ना दुपारी, मग तुम्हाला मी ताईला पण भेटवतो आणि बघू.
आणि आज पिझ्झा
दगडूशेठला तर आम्ही गेलो, खूप गर्दी होती, खूपच नेक्स्ट लेवल गर्दी.
मला जायचं ना तर
तरी पण मी दर्शन केलं, भारी दर्शन झालं.
जायचं देवदर्शन करायला जायचं आज पहिलं मोद.
देवदर्शन करायला म्हणजे कोणासोबत जाता माहिती ना, समजून घ्या तुम्ही.
तू
मी ताई आली की ताईसोबत जाणार आहे. मी असं दोस्त हर्षद सोबत गेला होता, तो बोलला की मग नंतर मला टाइम नाही भेटणार म्हणून तू चल सोबत. तर आम्ही गेलो डायरेक्ट सकाळी तिथं दर्शन करून आलो, पण खूपच गर्दी होती. आज जे जे आले असतील ना पुण्यात, जे राहता, जे दगडूशेठ आले असतील ते कमेंट करा जर तुम्ही माझा ब्लॉग पाहत असणार तर. गर्दी किती होती, तरी दर्शन झालं, छान दर्शन झालंय खूप, तुम्ही पाहिलेच असणार आहे. काय बोलत होता? <laughs> तर आता शॉप क्लोज करू आम्ही. तर आता शॉप क्लोज करू आम्ही आता. आणि आजचा दिवस कसा गेला तुमचा दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस? तर गाईस तुमचा दोन हजार पंचवीसचा पहिला दिवस कसा गेलाय कमेंट नक्की करा. माझा तर खूप छान गेलाय, तुम्हाला दाखवलंच मी सर्व जे जे होऊ. आणि ताई ते काय दुपारी अगे ते आले होते ना, म्हणून ते दगडूशेठला गेले तिकडचं तिकडं, म्हणून आज भेटू शकले नाही. उद्या येतील, उद्यापासून आपण कंटिन्यू करू ब्लॉग. आणि ब्लॉग कंटिन्यू करू का नाही ते पण तुम्ही कमेंट करून नक्की बोला. चिको आला उज्जैनवरून, तो पण तिथे बसलाय. आणि त्याने धागा पण आणलाय. हा
झाला झाला.
<laughs> धागा पण आणलाय चिकूने उज्जैनवरून. आणि मी तुम्हाला एकच सांगू शकतो, जे पण जसं आता माझी फॅमिली ब्लॉग बघते, सर्व बघताय माझे ब्लॉग, तर मग सर्वांना एकच सांगेल की दोन हजार चोवीसमध्ये माझ्याकडनं काही पण चूक झाली असेल तर एक लहान भाऊ समजून माफ करून द्या. आणि तुम्हाला पण बोलतोय मी, हे मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमाने तुम्हाला सर्वांना बोलतोय. तर ब्लॉग कसा वाटतोय तुम्हाला कमेंट करून नक्की बोला आणि जास्तीत जास्त शेअर करा, सपोर्ट करा. हा ब्लॉग मी आता इथंच एंड करतोय आणि कंटिन्यू ब्लॉग करू की नाही तुम्ही पण नक्की बोला. जय हिंद, जय महाराष्ट्र.